नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता AV9 express. मित्रांनो, देशाच्या संसदेमध्ये विंटर सेशन म्हणजेच हिवाळी अधिवेशन चालू आहे. खरं तर आज 12-13 दिवस अधिवेशन सुरू होऊन झालेत आणि या 12-13 दिवसामध्ये संसदेमध्ये केवळ 10-12% बिझनेस झाला आहे, म्हणजे 18-20 तास फक्त काम झालं आहे. आणि मग संसदेचा रोजचा वेळ, संसदेमध्ये असलेला रोजचा खर्च आणि त्यावर इतकं मोठं यंत्रणा राबत असते, तर मग या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण? जर 10-12 दिवसामध्ये किंवा या सगळ्या पिरियडमध्ये संसदेचं काम पूर्णपणे ठप्प आहे, कुठलाही बिझनेस होत नाही, कुठलंही काम होत नाही, किंवा जे लोकप्रतिनिधी लाखोंच्या मताने निवडून येतात आणि गोरगरिबांच्या समस्या मांडण्यासाठी हे जे सर्वोच्च सदनामध्ये आपलं प्रतिनिधित्व करत असतात, यांची पण एक जबाबदारी असते की आपण आपल्या जनतेचे प्रतिनिधी म्हणून आपण निवडून आलेलो आहेत आणि लोकांनी आपल्यावर विश्वास टाकला आहे. आपण त्यांचे प्रश्न तिथं मांडतोय की नाही, की केवळ हल्लागुल्ला करतोय, हुडदुंगबाजी करतोय किंवा कुठल्या तरी नेत्याला किंवा आपल्या नेत्याला खुश करण्यासाठी आपण वेगवेगळे फलक, वेगवेगळ्या घोषणा, नको त्या विषयामध्ये चर्चा, अशा प्रकारचं वर्तन आपल्याला देशाच्या संसदेबाहेर आणि देशाच्या संसदेमध्ये बघायला मिळतंय. खरं तर जितकी जबाबदारी सत्ता पक्षाची असते तेवढीच जबाबदारी विरोधी पक्षाची पण असते, पण ही जबाबदारी पाळताना विरोधी पक्ष आपल्याला दिसला नाही आणि वारंवार नको त्या मुद्द्यांवर, जे मुद्दे आपले साफ फेल गेलेले, आता आपण बघतोय जवळजवळ 7-8-10 वर्षापासून राहुल गांधींचा एकच मुद्दा आहे, तो म्हणजे नरेंद्र मोदींना अपमानित करायचं, नरेंद्र मोदींची बदनामी करायची. आता भारतीय जनता पार्टीच्या सर्वोच्च नेत्याची बदनामी करता करता राहुल गांधी देशाची बदनामी करायला लागले, हे सुद्धा राहुल गांधींना आता समजत नाही. आणि वारंवार आता राफेलचा मुद्दा होता, काही दिवस राफेल राफेल केलं, त्याचा अक्षरशः सुप्रीम कोर्टाने सरकारला क्लीन चिट देऊन टाकली. त्याच्यामध्ये सरकार टू सरकार सगळं कनेक्शन होतं, त्यामध्ये भ्रष्टाचार होण्याचं काही कारणच नाही. उलट राहुल गांधींना सुप्रीम कोर्टामध्ये नाक घासत माफी मागावी लागली.
आणि मग काय ते पेगासेस असेल किंवा अनेक गोष्टी. आता काय म्हणे अडाणी, अडाणीच्या मुद्द्यावर जवळजवळ 4-5 वर्षापासून अडाणी अडाणी करता करता राहुल गांधी अक्षरशः देशातल्या दोन महत्त्वाच्या निवडणुका म्हणजे 2019 आणि 2024ची लोकसभेची निवडणूक हारले आणि राज्यातल्या जवळजवळ 30-40 निवडणुका राहुल गांधींच्या नेतृत्वात हारल्या, तरी राहुल गांधी अडाणी अडाणी करतात आहे. आणि रोज त्या मुद्द्याची जी काही त्यांनी पिसं काढली त्यामध्ये कुठलंही तथ्य नाही, यांच्याकडे कुठला पुरावा नाही. खरं तर राहुल गांधी जेव्हा अडाणीच्या बाबतीत बोलतात तर राहुल गांधींच्या काँग्रेस नेतृत्वात जे काही सरकार असतील, मग कर्नाटक असेल, तेलंगणा असेल, हिमाचल असेल किंवा राहुल गांधींबरोबर काँग्रेसबरोबर असलेल्या ममता बॅनर्जी असतील, पंजाबमध्ये केजरीवालांचं सरकार आहे, इथं बाकी अडाणीचे प्रोजेक्ट चालू आहे, अडाणींचे सर्व व्यवहार चालू आहे. बाहेर फक्त अडाणी अडाणीच्या नावाने बोंब मारायची, नरेंद्र मोदींचं अडाणींचं कसं कनेक्शन आहे याची बदनामी करायची आणि आपल्या जिथं सरकार आहे काँग्रेसचं मग किंवा इंडिया आघाडीतले सरकार आहे तिथं बाकी अडाणींना हात मोकळा करून द्यायचा. ही सगळी परिस्थिती जनता पण बघत असते. आणि मग जेव्हा भारतीय जनता पार्टीच्या सुद्धा जेव्हा डोक्यावर आता पाणी जायला लागलं की विनाकारण जेव्हा बदनामी राहुल गांधी, एकतर राहुल गांधी हे विरोधी पक्ष नेता आहे आणि राहुल गांधींचा आजकाल जो काही बर्ताव आपण पाहिला असेल, वागणी आपण त्यांची पाहिली असेल, ते एखाद्या बचकाना हरकत राहुल गांधी करतात ते त्यांना समजत सुद्धा नाही की आपण कुठल्या पदावर आहे. खरं तर ते विरोधी पक्ष नेता पद वगैरे ते काही संवैधानिक वगैरे नाहीये, पण या पदाची गरिमा, या पदाचं महत्त्व, या पदावर कोण कोण राहिलेलं आहे. खरं तर विरोधी पक्ष नेता एक ज्या पद्धतीनं पंतप्रधानांचं स्थान असतं तेवढाच मान सन्मान विरोधी पक्ष नेत्याला असतो. सरकार जिथं चुकल तिथं आपण बोट दाखवलं पाहिजे, इतकी जबाबदारी त्या विरोधी पक्ष नेत्या पदाला आहे. पण राहुल गांधींकडून अक्षरशः त्या पदाची किंमत तर त्यांनी ठेवलीच नाही, त्या पदाचा अक्षरशः कचरा करून टाकलाय राहुल गांधींनी. इतकी वाईट परिस्थिती विरोधी पक्ष नेत्या पदाची होईल असं आपल्याला स्वप्नात सुद्धा वाटलं नाही. राहुल गांधी संसदेमध्ये एकतर काय बोलतात, किती घाणेरडं बोलतात, नको त्या विषयावर बोलतात, अभ्यास तर शून्यच आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या काहीतरी फलकं दाखवायचे, वेगवेगळ्या प्रकारच्या घोषणा द्यायच्या, लोकांना प्रवृत्त करायचं, सदस्यांना वेलमध्ये यायला लावायचं, त्यांना बोंब मारायला लावायची.
अक्षरशः राहुल गांधींनी संसदेतला एक तमाशा बनवून टाकलेला आहे. आणि राहुल गांधींची कॅपॅसिटी, खरं तर राहुल गांधींचं आज वय वर्ष 55 झाले, पण एखाद्या लहान मुलासारखं, 2-5 वर्षाच्या मुलासारखं जी काही राहुल गांधींची वागणी आहे ही ती कधी सुधारणार आहे की नाही हा चिंतेचा विषय. आता भारतीय जनता पार्टीने मग जेव्हा आपल्या मुळालाच हात घातला आणि ज्या पद्धतीनं राहुल गांधी हे सगळं बाहेरून अमेरिकेमधून बसलेला जो काही जॉर्ज सोरोस आहे आणि त्याचं हे जे टूल किट, खरं तर अमेरिकेमध्ये जे काही डीप स्टेट आहे, यांच्या ज्या संस्था आहेत ह्या फक्त कुठल्या तरी राष्ट्रवादी जो काही पक्ष असतो आणि एखाद्या देशामध्ये हे जे काही राष्ट्रवादी लोक असतात यांचं सरकार असतं, मग यांनी काय करायचं, रिजिम चेंज, सत्तांतर, त्या सरकारमध्ये त्या देशामध्ये डिस्टर्ब करायचा आणि तिथली सत्ता उलथून टाकवायची, लोकांमध्ये सरकारच्या विरुद्ध असंतोष पसरवायचा आणि तिथं मारकाट करायची, जाळपोट करायची आणि त्या देशाला अस्थिर करायचं, तिथल्या देशातल्या सत्तेला अस्थिर करायचं आणि तिथं असलेल्या पंतप्रधान म्हणा किंवा राष्ट्रपतीला अक्षरशः हाकलून लावायचं, अशी ही डीप स्टेटच्या या ज्या संस्था आहे आणि त्याचे जे काही हेड आहे जॉर्ज सोरोस, खरं तर हा एक दलाल, हा पैशावाला आहे आणि हा कोट्यावधी डॉलर अशा प्रकारच्या देशांना अस्थिर करण्यासाठी ठेवतो. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदींना बदनाम करायचं, पंतप्रधान मोदींना पंतप्रधानांच्या खुर्चीवरून हटवायचं, यांनी तो विडाच उचललाय. तो डायरेक्ट मीडिया लाईव्ह सांगतोय की मी भारताची सत्ता मोदींच्या हातातून काढण्यासाठी $2 मिलियन बाजूला काढून ठेवलेले आणि अक्षरशः राहुल गांधी या जॉर्ज सोरोसचं खेळणं बनून आपण बघतोय. मग जेव्हा यांचं कनेक्शन भारतीय जनता पार्टीने काढलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीने सोनिया गांधी आणि राहुल गांधींच्या बाबतीत जे काही जॉर्ज सोरोसचं कनेक्शन शोधून भारतीय जनता पार्टीने आजवर काँग्रेस आणि काँग्रेसच्या सर्वोच्च नेत्यांवर इतके गंभीर आरोप केले नव्हते, इतके गंभीर आरोप जेव्हा सोनिया गांधी आणि राहुल गांधींवर केले. खरं तर या राहुल गांधी आणि राहुल गांधींचं सगळं हे जे काही वागणं आहे देशविरोधी, तिकडनं जे काही टूलकिट येईल, कुठल्याही संसदेचं अधिवेशन असलं की 4-8 दिवस तिकडं सगळं कुठल्या तरी विदेशी वृत्तपत्रामध्ये बातम्या छापून घ्यायच्या आणि मग त्या पद्धतीनं इकडं संसदेमध्ये हल्लागोल करायचा. आपण ही सगळी परिस्थिती अक्षरशः 10 वर्ष पाहतोय.
आणि मग जेव्हा भारतीय जनता पार्टीने राहुल गांधींना सर्वात मोठा गद्दार, सर्वात मोठा देशद्रोही म्हटलं, तेव्हा राहुल गांधींचे कुठंतरी डोळे उघडले आणि सोनिया गांधींचं आणि जॉर्ज सोरोसचं काय कनेक्शन आहे ते सुद्धा तथ्यात्मकरित्या अगदी पुरावे देऊन भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी संसदेमध्ये मांडलं. आणि हे काँग्रेस झालं किंवा राहुल गांधी, प्रियांका गांधी आणि त्यांचं हे जे काही वलय हे संसदेत काही बोलत नाही. यांना संसद चालवायची आहे असं म्हणतात, पण संसद चालून द्यायची नाही. हे बाहेर प्रदर्शन करतात, ते रेकॉर्डवर कुठेही जात नाही. आणि भारतीय जनता पार्टीचे नेते म्हणा किंवा मंत्री म्हणा किंवा सदस्य म्हणा, हे संसदेमध्ये रेकॉर्डवर सोनिया गांधींचे आणि जॉर्ज सोरोसचे काय संबंध आहे, सोनिया गांधी त्यांच्या संस्थेमध्ये चेअरमन कशा आहे, आणि ज्या संस्थेचं असं म्हणणं आहे की जम्मू काश्मीर हा भारताचा अंग नाहीये, भाग नाहीये, अशा संस्थेमध्ये सोनिया गांधींचं काय स्थान आहे किंवा सोनिया गांधी त्या संस्थेच्या चेअरमन कशा, या गोष्टीचं उत्तर काँग्रेस आणि राहुल गांधी, प्रियंका किंवा सोनिया गांधी देऊ शकल्या नाही. आणि मग जेव्हा हे लोक देशद्रोही, गद्दार अशा पद्धतीचं काम जेव्हा करतात आणि हे सगळं रेकॉर्डवर जातं आणि यांनी बाकी बाहेर मग वेगवेगळ्या प्रकारचं, आता आपण अडचणीत आहे, मग आपण काय केलं पाहिजे, मग राज्यसभेचे चेअरमन जे काही उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांना बदनाम करायचं, त्यांच्यावर अविश्वासाचा प्रस्ताव आणायचा. खरं तर हा अविश्वासाचा प्रस्ताव कधीच फेटाळला जाणार आहे, त्याला 14 दिवसाची मुदत लागते, 14 दिवस अधिवेशन शिल्लक नाहीये. यांना पण माहिती आहे की तो अविश्वासाची नोटीस आपली फेटाळली जाणार आहे, कारण 14 दिवस शिल्लक नाहीये. त्यातही आपलं बहुमत राज्यसभेमध्ये नाहीये. भारतीय जनता पार्टी अविश्वासाचा ठराव जरी त्याच्यावर चर्चा झाली तर भारतीय जनता पार्टीचा तिथं विजय होणार आहे. पण आता जॉर्ज सोरोसची जी काही थ्योरी भारतीय जनता पार्टीने मांडली आणि ते सगळं रेकॉर्डवर आले, राहुल गांधींना सर्वात मोठा गद्दार म्हटले, यामुळं मग आता राहुल गांधी जी काही संसदेच्या बाहेर वेगवेगळ्या प्रकारचं मोदी अडाणीचं कनेक्शन शोधतायत, मग त्या बचकाना त्यांच्या हरकत, वेगवेगळ्या प्रकारचे काय त्यांचा हा तमाशा एकदा तुम्ही पाहून घ्या.
मेरे लिए करता है।
आप क्या क्या बोल रहे हो?
मैं कुछ भी चाहता हूँ।
क्या चाहते हो आप?
कुछ भी पोर्ट चाहिए, एयरपोर्ट चाहिए, कुछ भी देश में।
अगला आप क्या लेने की कोशिश कर रहे हो?
वो उसके लिए अभी हमारा मीटिंग अभी शाम को है, करके आज डिसाइड कर देंगे कि मीन्स हमारे लिए मैं जो भी करता हूँ, ये भाई होने तक मेरे लिए कोई नहीं है।
भैया भैया ये पार्लियामेंट छोड़ देने भैया।
वो देखते हैं अब आपका IBEDM जी का।
तो आपका रिश्ता, आपके रिश्ते के बारे में थोड़ा बताइए भाई।
हम दोनों का एक ही है, मैं जो भी बोलता हूँ।
हाँ,
हम दोनों मिलके सब करेंगे।
अच्छा, और कब से आपकी पार्टनरशिप चल रही है?
हम दोनों ये हमारा सालों साल का
सालों साल से। और फ्यूचर आपका कैसा है?
20 साल का है हमारा, पूरा पूरा देश का इंडिया, इंडिया मैं हूँ।
ये अच्छा, ये आपके कारण पार्लियामेंट क्यों नहीं चलने दे रहे हैं?
ये
हम सारे ऑपोजिशन को मतलब
वो आदमी गायब है, अमित भाई आए नहीं थे आज हाउस में। आज अमित भाई से पूछना पड़ेगा। मैं जो भी बोलता हूँ ये करते हैं।
ये बड़े सीरियस लग रहे हैं।
ये
कम।
विरोधी पक्षाने किती गंभीर असायला पाहिजे. अशा प्रकारचे मुखवटे लावून मोदी, अडाणी यांच्या ह्या राहुल गांधी मुलाखती घेत्या. खरं तर राहुल गांधींच्या अशा या वागण्यावर अक्षरशः आपल्याला तरस येतोय, कीव येते की हा माणूस देशाचा पंतप्रधान होणार आहे, या माणसाला देशाचं पंतप्रधान व्हायचंय. खरं तर याची लायकी तरी आहे का? आणि हा स्वतःच्या पक्षाबद्दलच घोडा गाढव गधा काय बोलतोय ते एकदा पाहून घ्या.
एक कार्यकर्ता ने मुझे बहुत अच्छी तरह बताया, कांग्रेस पार्टी के कार्यकर्ता ने, राहुल जी कहता है मुझे, राहुल जी ये कांग्रेस पार्टी में एक मुश्किल है, दो तरीके के घोड़े होते हैं, एक रेस का घोड़ा होता है, दूसरा शादी का घोड़ा होता है। ये आप कभी कभी कांग्रेस पार्टी क्या करती है, रेस के घोड़े को शादी में भेज देती है और शादी के घोड़े को रेस में लगा देती है। तो उसने कहा ये आप बंद करा दीजिए, रेस के घोड़े को आप रेस दौड़ाइए।
तेव्हा राहुल गांधींच्या या सगळ्या बुद्धींचा अक्षरशः ऱ्हास झालाय, वाटोळं झाले. आणि या देशामध्ये जे काही राष्ट्रवादी किंवा राष्ट्रभक्त म्हणून जे काही नरेंद्र मोदी आज देशासाठी काम करतात, ते देशासाठीच काम करतात ते आणि देश त्यांच्या हातामध्ये आज सुरक्षित आहे. खरं तर लोकांनी या दोन गोष्टींवर विचार सखोल केला पाहिजे की एक बाजूला नरेंद्र मोदी आहे, दुसऱ्या बाजूला राहुल गांधी आहे आणि आपण नेमकं कोणाबरोबर उभं राहायचंय. खरं तर लोकांनी नरेंद्र मोदींबरोबर उभं राहिलं पाहिजे, त्यांचंच समर्थन केलं पाहिजे. असे जे काही माकड चाळे करणारे लोक हे देशाला कधीही घातक आहे, कारण यांचं कनेक्शन जॉर्ज सोरोस बरोबर आहे आणि जॉर्ज सोरोसने आतापर्यंत अनेक देशांमध्ये सत्तांतर घडून आणलेली आहे. जॉर्ज सोरोसला तुम्ही हलक्यात घेऊ नका. बांगलादेशची परिस्थिती आपण पाहतोय, आपण सिरियाची परिस्थिती पाहतोय, आपण श्रीलंकेची परिस्थिती पाहतोय. भारतामध्ये सुद्धा जॉर्ज सोरोसला नरेंद्र मोदींना हरवायचे, हटवायचे, पळून लावायचे आणि हे सगळं टूल किट काम करते आणि राहुल गांधी जॉर्ज सोरोसचा एक भाग आहे. त्यामुळं अशा लोकांना आपण समर्थन करायचे का नरेंद्र मोदींना समर्थन करायचं, या गोष्टीचा भारतातल्या जनतेने, देशातल्या जनतेने अभ्यासपूर्वक निर्णय घेतला पाहिजे. वेळ परत येणार नाही. एखादी वाईट गोष्ट जर घडली तर आपल्याला पश्चाताप केल्याशिवाय पर्याय नाही आणि पश्चाताप करून सुद्धा ही सगळी परिस्थिती निर्माण करण्यासाठी अनेक लोकांचे प्राण गेलेले, देश असाच निर्माण होत नाही या गोष्टीचं भान सुद्धा जनतेने ठेवलं पाहिजे आणि अशा लोकांना पायदळी तुडवलं पाहिजे. इतकंच आपल्याला यातून स्पष्ट करायचं होतं. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.